महाराज की जय. आम्ही सर्व मावळे महाराष्ट्रातून राजकोट दादाच्या पाठीशी आलेलो आहोत. आज आपला पुतळा म्हणजेच आज स्मारक आपला छत्रपती शिवाजी महाराज, आपली अस्मिता महाराष्ट्राची. आज आपल्याला कुठंतरी दुःख वाटते इथं आल्यानंतर. या दुःखामध्ये सगळा महाराष्ट्र समावेश झालेला आहे. 350 वर्षापासून असं दुःख कधी बघायला भेटलं नाही, आज आपल्या महाराष्ट्रामध्ये भेटलं. हे दुःख म्हणजे आम्ही न विसरणारं दुःख आहे. आमचा महाराज असते तर आज आपल्याला या मावळ्याला नाव बोट ठेवलं असतं की या माझी ही वेदना कोणाला सांगू. पण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजासारखे आमचे मनोज जरांगे पाटील आज ही अवस्था बघायसाठी आलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाची. यासाठी या शासनाला आम्हाला एवढंच सांगायचं आहे की असे स्मारक कोणत्याही महामानवाच्या स्मारकाला धक्का न लागता असे तुम्ही कामं करत जा, कारण कोणाच्या अस्मितेला धक्का न लागता कामा नये. हे अस्मिता नव्हे, हे मराठ्याचं दैवत आहे. आम्ही याला देव मानतो आणि आमची अस्मिता मानतो. आणि आमच्या अस्मितेला असा जर धक्का लागत असेल तरी महाराष्ट्र खबरदार, कोणतंही सरकार असो, ऐकून घेणार नाही. याची तुम्हाला दक्षता घ्यावं लागेल. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की संभाजी राजे की
जय शिवाजी. जय. जय.